तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा रिव्ह्यू सुरू करण्याआधी मला ना थोडं बोलायचं आहे. काल आपण एपिसोडमध्ये बघितलं होतं की बलमाचं सवीबरोबर लग्न झालेलं आहे. तर मित्रांनो, आज मला ती अपडेट कळाली, ती सवी नाही आहे, ती कवी आहे. बलमाचं कवीबरोबर लग्न झालेलं आहे आणि आता असं बरं का झालेलं आहे ते लवकरच आपल्यांना मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता आजच्या भागामध्ये बघा, सुरुवातीला इकडे आता इकडे सुनंदा आणि अमृताचं घर दाखवतात. मंजू येणार आहे, मंजूचं आता ट्रान्सफर झालेलं असतं हे जेव्हा सुनंदाला आणि अमृताला कळालेलं असतं तेव्हा आता त्या मंजूच्या स्वागतासाठी तयारी करत असतात. सुनंदा बाहेर रांगोळी काढत असते तर इकडे अमृता घराला तोरण बांधत असते. आता या दोघी पण एकदम खुश असतात. तेव्हा आता सुनंदा विचारू लागते की लिंबराज कुठे गेलेत, म्हणजे मित्रांनो अमृताचा नवरा. तर आता अमृता बोलू लागते की ते मिठाई आणायला गेले आहेत. तर तेवढ्यातच आपण पाहतोय की लिंबराज तेथे येतो. तर तो आता म्हणू लागतो की माझ्या मेवणीबाई आहे येणार आहेत म्हटल्यावर त्यांच्यासाठी मिठाई आणायला नको का? तर आता तो मिठाई सुनंदाकडे देतो. तर सुनंदा आतमध्ये जाते. तर इकडे तो लिंबराज असतो, तो आता अमृताला अमृता ते मी तोरण बांधतो, खाली उतर असं म्हणत असतो. अमृता नको, मी बांधतच आहे ना असं ती म्हणत असते. तर एकदम लिंबराज आता तिच्यावर चिडून जातो आणि जोरात तिच्यावर ओरडतो की खाली उतर म्हणून. तर अमृता आता खूपच घाबरून जाते. तेव्हा तो लिंबराज आता अमृतावर ओरडू लागतो आणि म्हणू लागतो की तुझी बहीण येणार आहे म्हणून जास्त तू हवेत ओढू नकोस. मी जेव्हा पैसे मागतो तुमच्याकडे तर तुमच्याकडे पैसे नसतात, पण आत्ता ही सगळी तयारी तुम्ही कशी बरं करत आहात, तुमच्याकडे पैसे कुठून आले? आता तो लिंबराज अमृताला जा जाब विचारू लागतो. तर तेवढ्यातच सुनंदा तिथे आलेली असते. तर ती आता आपल्या जवळचे पैसे लिंबराजला देते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही ना अमृतावर उगाच ओरडू नका, हे घ्या पैसे, आज ना माझी मुलगी घरी येणार आहे, त्यामुळे तिच्यापुढे तुमचा तमाशा नको असं ते म्हणते. तर इकडे लिंबराज आता जरा शांत होतो आणि तो म्हणतो की हिला साधं तोरणसुद्धा बांधता येत नाही आणि मी ही माझ्या गळ्यात कशी काय बांधली आहे, हे जर मला पहिला माहीत असतं ना तर हिच्याबरोबर मी लग्नसुद्धा केलं नसतं. तर इकडे अमृता आता उलट त्याला बोलणारच असते. तर सुनंदा अमृताला जरा शांत करते. तर मित्रांनो, तेवढ्यातच आपण पाहतोय तिथे आता गाडीचा हॉर्न वाजतो. तर आता मंजूची गाडी एकदम समोर येऊन थांबते. मंजू आता त्या गाडीमधून खाली उतरते. तर इकडे सुनंदा आणि अमृता आता खूपच खुश होऊन जातात.
मंजू आता समोर येते. तर इकडे सुनंदा तिच्या तिला मिठीच मारते. त्यानंतर सुनंदा आता तिचं औक्षण करते. तर इकडे सुनंदा आता आतमध्ये जाते. ती आता आरतीचं ताट घेऊन येते. तर इकडे अमृतासुद्धा आता मंजूच्या मिठी मारते. दोघीही खूप आता खुश असतात. त्यानंतर सुनंदा आता मंजूची आरती ओवाळते आणि तिला आतमध्ये घेऊन येते. त्यानंतर पुढे आता आपण पाहतोय मम्मी साहेब आणि सपना इकडे आता पोलीस स्टेशनकडे येत असतात. मम्मी साहेब आता खूपच रागामध्ये असते. ती आता सपनाला म्हणत असते, ती नेबळट पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये आली. जर तिचं पोस्टिंग इथं होणार आहे हे मला आधीच माहीत असतं ना तर डायरेक्ट मी होम मिनिस्टरला जा विचारला असता. त्या नेबळटने माझ्याबरोबर योग्य केलं नाही. पहिला माझ्या मुलाला माझ्यापासून दूर केलं आणि त्यानंतर माझ्या मुलालासुद्धा सोडून ती निघून गेली आणि पुन्हा कशाला माझ्या मुलाच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये ती आली आहे. आता असं म्हणून इकडे मम्मी साहेब कोणाला तरी फोन लावते. तर आता मम्मीने बलमाला फोन केलेला असतो. तिकडे बलमा आणि कवी आपल्या घरामध्ये बसलेले असतात. तर इकडे मम्मी आता जा विचारू लागते, काय रे बलमा, सत्याला तिकडे अटक झाली आहे आणि तू कुठल्या बेळात लपून बसला आहेस, तू अजून बरं का तिकडे गेला नाहीस? तर इकडे बलमा आता सांगू लागतो की सासूबाई तुम्ही ना काहीच काळजी करू नका, मी कधीच सत्याला सोडवून आणलेला आहे आणि मी सातारचा नगरसेवक आहे ना, मला ना थोडा त्रास झाला पण मी माझ्या सत्याला सोडवून आणलंच, तुम्ही ना काहीच काळजी करू नका मम्मी. आणि तू काय आता तिकडे पोलीस स्टेशनवर जाऊ नकोस. इकडे बलमा आता सांगितल्यानंतर मम्मी जामच खुश होऊन जाते. मम्मी आता बलमाचं कौतुक करते. त्यानंतर फोन कट करते आणि आता गाडी थांबवते आणि सगळ्या महिला मंडळाला सांगते की सत्या सुटला आहे, आता ना आपल्यांना पोलीस स्टेशनवर जायची काहीही गरज नाही, चला गाड्या वळवा. तर इकडे मम्मी साहेब आता सपनाला म्हणू लागते, त्या निबळटला कळाला असेल की मी आता आपल्या पक्षाची प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यामुळे ती मला घाबरली असेल, असं म्हणून ती जोरजोरात हसू लागते. इकडे सत्या आता आपल्या घराजवळ बसलेला असतो आणि मंजू आता आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा आलेली आहे. मंजूला आता त्याने बघितलेलं आहे, त्यामुळेच तो आता खूपच खुश असतो आणि मंजूच्या आठवणीमध्ये बुडालेला असतो. त्यानंतर इकडे सुनंदाच्या घरामध्ये मंजू आता आलेली असते. त्यामुळे आता सुनंदाने मंजूसाठी पंचपक्वान्न केलेलं असतं. आता समोर वाढलेलं एवढं सगळं जेवण पाहून इकडे मंजू मात्र जामच खुश झालेली असते. ती आता तिच्या आईचं म्हणजे सुनंदाचं खूप कौतुक करत असते. इकडे सुनंदा आता तिच्या हात ताटामध्ये वाढत असते तर एकदम मंजूचं सुनंदाच्या हाताकडे लक्ष जातं. तर सुनंदाच्या हातावर एक मोठी जखम झालेली असते. तर इकडे मंजू आता काळजीने विचारू लागते की आई हे काय झालंय, चल आपण दवाखान्याला जाऊन येऊया. तेव्हा आता सुनंदा म्हणू लागते, अगं झाले ह्याला तीन चार दिवस, मी जेव्हा स्वयंपाक करत होते ना माझ्या हाताला चटका बसला होता. तू ना काहीच काळजी करू नकोस, हे होईल बरं, मी त्याला रोज मलम लावते, तू ना आता खाण्याकडे लक्ष दे. तर इकडे आता सुनंदा आपल्या हाताने मंजूला आता चारू लागते. तेव्हा सुनंदा विचारू लागते की कसं कसं झालंय मंजू जेवण. तेव्हा आता मंजू आता कौतुक करू लागते, आई तुझ्या हातच्या जेवणाची मला ना खूपच आठवण ये येत होती. मी आता एक घास खाल्ला ना तर माझं मनच तृप्त झालं बघ, माझं ना मन भरून आलं बघ. त्यानंतर इकडे आपण पाहतोय इकडे सत्या मात्र अजून मंजूचाच विचार करत असतो. सत्या आता स्वतःशीच बोलत असतो की वाघमारे तुम्ही आज मला कानाखाली मारले, पण असो रागामध्येच असे नका, तुम्ही मला स्पर्श तर केला, आता तुम्ही ना माझ्या आयुष्यामध्ये परत आलाय ना तर मला ना खूपच छान वाटते. हा मेलेला सत्या आता पुन्हा जिवंत झालाय असं मला वाटत आहे बघा. ही फिलिंग ना मला लईच आवडत आहे. आता सत्या आपल्या मनाशीच असं बोलत असताना मागून मम्मी साहेब येते आणि मम्मी साहेब सत्याजवळ येऊन बसते. तर सत्या एकदम शांत होतो आणि म्हणतो की काय गं मम्मी, तू इथे काय करतेस? तेव्हा आता सत्या विचारू मम्मी म्हणू लागते, सत्या त्या पोलिसांनी तुला मारलं वगैरे नाही ना, दाखव मला, असं म्हणून ती आता बघत असते. पण सत्या म्हणतो, अगं कोणाच्यात एवढी हिंमत आहे का मला मारा मारेल, त्यांनी मला काहीसुद्धा केलं नाही. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणू लागते की तुला त्या नेबळटनेच अटक केली होती का? सत्या म्हणतो हो. तर आता मम्मी म्हणू लागते, ती नेबळट माझ्या पुन्हा मुलाच्या आयुष्यामध्ये कशाला आली आहे, मला तर त्रास दिला, मला माझ्या लेकापासून तोडलं, तुझ्याबरोबर प्रेमाचं ढोंग केलं आणि ट्रेनिंगला गेली आणि तिथूनच तुला सोडचिठ्ठी पाठवली आणि तुला देखील सोडून दिलं. आणि आता काय झाले काय माहीत, पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये आली आहे बघ ती. हे बघ, तिच्याबरोबर तू बोलायचं नाही. सत्या खरं सांग मला, तिला आणि एकदा पाहून तुझा राग तर कमी झाला नाही ना, तू तिचाच विचार करत आहेस का? आता असं विचारल्यानंतर मम्मी सत्या म्हणू लागतो, नाही ग मम्मी, मी आता त्यांचा का बरं विचार करू, त्या आता माझ्या आयुष्यातून गेल्या आहेत ना, मग मी त्यांचा का बरं वि विचार करू. मम्मी साहेब सत्याचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि डोक्यावर ठेवते आणि म्हणू लागते की सत्या मला ना वचन दे, तू त्या बाईबरोबर बोलणार नाहीस, तू तिला कधीच माफ करणार नाहीस आणि जर तिने इथे येऊन तुला त्रास द्यायचा प्रयत्न केला ना तर मी पण बघतेच ती कशी काय काय करते, मी पण प्रदेशाध्यक्ष आहे आणि मी तिला चांगलीच बघून घेते. तेव्हा आता सत्या म्हणत असतो की मम्मी तू ना त्यांचा काहीच विचार करू नकोस आणि तू का बरं त्यांचा विचार करतेस, त्यांचा आणि माझा आता काहीही संबंध नाही.
तर आता मम्मीसाहेब तिथून निघून जाते. तर इकडे सत्या आता आपल्या गालाला हात लावतो आणि मंजूच्या मंजूच्या आठवणीमध्ये रमून जातो. त्यानंतर पुढे इकडे मंजू आता जेवण करत असते. तर ती आता सुनंदाला म्हणत असते की मला ना खूप आनंद झाला इकडे आलो आहे. तेव्हा आता सुनंदा म्हणू लागते, तू इकडे आलेस ना खूपच बरं झालं बघ. तेव्हा आता इकडे अमृताचा नवरासुद्धा आता म्हणू लागतो की हो, मलासुद्धा खूप आनंद झाला आहे, मी तुमच्यासाठी बर्फी आणली आहे असं म्हणून तो आता ते स्वीट मंजूकडला देत असतो. तर मंजू आता म्हणते की नको रे, आधीच मी आता खूप गोड खाल्लं आहे असं म्हटल्यानंतर आता तो अमृताला ते चारू लागतो. अमृता नको म्हणत असते तर तो आता अमृताकडे रागाने बघतो. तर अमृता आता गपगुमान ते तो स्वीट खाऊन घेते. त्यानंतर सुनंदा आता म्हणत असते की मंजू तू आता इकडे आलेस ना, मला तर आता खूपच जास्त टेन्शन आलं आहे. आता हे म्हटल्यानंतर इकडे अमृताचा नवरा जरा आता शांत होतो. त्याला वाटतं की आता सुनंदा त्याच्याचबद्दल काहीतरी मंजूला सांगेल, त्यामुळे तो थोडा गार झालेला असतो. तर मंजू आता विचारू लागते की आई तुला कशाला बरं टेन्शन आले, काय झाले नेमकं मला ना सांग ना. त्यानंतर इकडे आपण पाहतो इकडे सत्या आपल्या रूममध्ये असतो. तो आपलं कपाट उघडतो आणि कपाटामध्ये ड्रॉवरमध्ये मंजूचा फोटो असतो, सत्याचा मंजूचा लग्नाचा फोटो असतो, मंजूचं मंगळसूत्र असतं आणि एक लेटरसुद्धा असतं. त्याला आता मंजूची खूप आठवण येत असते. तो आता बाहेर बाल्कनीमध्ये येतो आणि आपल्या हातामध्ये मंजूचं मंगळसूत्र घेतो आणि त्या मंगळसूत्राकडे बघत बघत त्याला आता सगळं काही पहिलंच आठवू लागतं. त्यानंतर थोड्या वेळाने आपल्या हातातील तो चिठ्ठी देखील बाहेर काढतो आणि वाचू लागतो. त्यामध्ये मंजूने लिहिलेलं असतं की आपण ना आपल्या आयुष्यामध्ये आता पुढं जायला हवं आणि आपल्या दोघांचा जो प्रवास होता ना तो इथंच थांबवायला हवं, कारण आपण आपल्या करिअरवर लक्ष द्यायला हवं आणि मी ना हे तुला मंगळसूत्र परत पाठवत आहे आणि ही सोडचिठ्ठीच आहे असं समज, मंजिरी वाघमारे असं त्या चिठ्ठीमध्ये आता लिहिलेलं असतं. त्यानंतर हे सगळं बघून सत्य आता डोळे आपले पुसत पुसतो आणि त्याला सगळं काही लक्षात येतं की आता आपण कुठे आहोत आणि आपल्याबरोबर मागे काय काय झालं होतं. त्यानंतर इकडे सुनंदा मंजूला आता विचारत असते, तू इकडे आले असते सच्चे सत्यजितरावांना माहिती आहे का? तर इकडे मंजू आता म्हणू लागते त्याला ना चांगलंच माहिती आहे. तेव्हा सुनंदा म्हणू लागते पण त्यांना कसं कळलं की तू इथे आली आहेस? मंजू आता म्हणू लागते मी इथे आली होती आणि सगळ्यात पहिला अटक मी त्यालाच केली होती, पण आता तो माझ्या जाचातून वाचला आहे पण पुन्हा ना वाचणार नाही. इकडे सुनंदा आता मंजूकडेच बघू लागते. तर मित्रांनो आजचा एपिसोड येथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहतो की प्रभाकर सत्यजितला बोलत असतात की प्रभाकर म्हणत असतात की सत्या आता ना मंजू पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये आली आहे ना, मग परत तिला आता तू दूर जाऊ देऊ नकोस.
ती पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये आली आहे ना, हा देवाचाच इशारा आहे. त्यामुळे ही संधी संधी तू तुझ्या हातातून जाऊ देऊ नकोस. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो एक कॉन्स्टेबल आता मंजूच्या समोर येतो आणि तो म्हणतो की मॅडम, आपण ना आपल्या ड्युटीवर जायचं आहे, आपण ना पप्पू शेटवर नजर ठेवायची आहे. तेव्हा आता मंजू विचारू लागते की हा पप्पू शेट कोण आहे? तेव्हा तो कॉन्स्टेबल म्हणू लागतो की पप्पू शेट आपल्या साताऱ्यामधलं जाणेमाने नाव आहे आणि त्याच्या पाठीमागे कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? सत्यजित सुर्वे याचाच पप्पू शेटला आधार आहे, पप्पू शेटला पाठिंबा आहे. तेव्हा आता मंजू पण म्हणते बरं आता तर जायलाच हवं, बघून बघू तर येऊया हा पप्पू शेट कोणता आता मोठा माफिया आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आणि आजच्या भागामध्ये अमृताचा नवरा आपण बघितला तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे प्लीज तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.